Mansar police station, Mansar police station PI Chivadsetti. Mansar police स्टेशनमध्ये काल 25/2/2025 सायंकाळी 6 वाजण्या सुमारास यातील आज एक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे 66/2025. या गुन्ह्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यामध्ये जो मयत आहे चंद्रकांत चासकर, वय 75 वर्ष, यांची सून जी आहे ही शेतामध्ये शेवगाच्या शेंगा तोडण्यासाठी गेली. शेवगा शेंगा तोडल्यानंतर त्या ठिकाणी सुभाष चासकर जे मैताचे भाऊ आहेत, तर त्यांच्यात आणि त्याच्यात वाद झाला की तू तुझ्या बापाचं शेत आहे का, असं यावर वाद झाला आणि शेंगा का तोडल्या आणि त्या शेंगा त्याच्या काढून घेतल्या. त्या वादावरून आज सकाळी 8 वाजण्यासुमारास जे मयत झालेत चंद्रकांत चासकर यांच्या घराच्या दरवाजासमोर गेलेत आणि त्या ठिकाणी सुभाष चासकर म्हणजे सध्या सक्का लहान भाऊ आणि त्याचे दोन मुलं सचिन आणि नितीन आणि त्यांची जी पत्नी आहे सुभाष चासकरांची मंदा म्हणून, असे चौघजण गेले दरवाजामध्ये आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची शिवीगाळी वगैरे झाल्या आणि त्यातूनच त्यांची धक्काबुक्की झाली. धक्काबुक्कीत त्यांनी खाली पाडले, त्याला मैताना खाली पाडले आणि छातीवरती बसून ठोशांनी मारहाण केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अशी तक्रार चंद्रकांत चासकरचा मुलगा आहे किरण चासकर यांनी अशी तक्रार दिली. तक्रार दिल्यावरून आपल्या पोलीस स्टेशनला मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. आता गुन्ह्यामध्ये आता पोस्टमार्टम होईल मैताचं आणि मैताच्या पोस्टमार्टममध्ये त्यांना निश्चित कोणत्या व्हायटल पार्टला मारहाण झाली आणि त्याचा मृत्यू आलेला आहे याचं निश्चित कारण आपल्याला समजन आणि ज्या आरोपींनी मारहाण केली त्या आरोपींना आपण आता या गुन्ह्याच्या तपासामध्ये अटक करून त्यांच्याकडे योग्य त्या दिशेने तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे. मान्य वरिष्ठांच्या ज्या आहेत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्ह्याचा तपास होणार आहे, सखोल तपास, आणि जो मयत आहे त्यांना न्याय द्यायचा आम्ही 100% प्रयत्न.